आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानी या जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष कर्तव्यदक्ष अनुभवी ज्यांना अध्यक्ष आद्दे, जिल्हा अध्यक्षपदाचा अनुभव जास्त अनुभव आहे असे आमचे सहकारी मित्र साहेब ज्यांना पळे विधानसभा लढली असे आमचे सहकारी दुसरे मित्र राजेसाहेब देशमुख या पळी मतदारसंघाचे नेते कुजनभाऊ कराड या तालुक्याचे अध्यक्ष बाबासाहेबजी शिंदे या शहराचे अध्यक्ष जीवनराव देशमुख बाळासाहेब देशमुख या युवकचे अध्यक्ष शंकरराव शेजूळ सय्यद आपला फिरोजभाई फिरोज सय्यद या डॉक्टरसाहेब आणि सर्व जमलेल्या पक्षाचे पदाध्यात पदाधिकारी कार्यकर्ते नाही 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 आप ना शिवाजीरा ना या आपण या पक्षाच्या मिटिंग संदर्भात आपण सर्वांना नगरपालिकेचे फॉर्मचं वाटप चालू केलेलं आहे मला वाटते अध्यक्ष शहराच्या अध्यक्षाकडं किती अध्यक्ष साठ फॉर्म आजपर्यंत इच्छुकांचे आलेले आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीचे फॉर्म तालुक्याचे अध्यक्ष देत आहेत त्यांच्याकडे फॉर्म येत आहेत आपल्याला पक्षाचं काम करीत असताना पक्ष संघटित करीत असताना करीत असताना पक्ष हे पक्ष चालत असतो पक्षाला कोणाची गरज नसती पक्ष म्हणजे शरद पवारसाहेबांचा पक्ष म्हणजे पळून निघालेली दिल्लीला हे ट्रेन आहे त्यात कोण कौन, कुणी बसून कुणी शिवसेना उतरतं कुणी बीडला उतरत आहे कुणी औरंगाबादला उतरल कुणी मुंबईला उतरल कुणी दिल्लीला जाईल हे पक्ष आहे माणूस उतरणारे चढणारे बदलतात पण पक्ष हे पक्ष पवारसाहेबांचं आहे ते चालणार आहे ते एक निघालेली पळून निघालेली दिल्लीला ट्रेन आहे त्यामुळे पक्षामध्ये येणाऱ्याला आपल्याला घ्यावं लागल जमणाऱ्याला जाऊ द्यावं लागतील का तर थांबून कुणी थांबणार नाही आणि ओढून कुणी आणल्याने येणार नाही ज्याला यायला त्याला त्याला यावं लागेल ज्याची इच्छा असेल त्याला लढू द्यावं लागेल आपल्या कार्यकर्त्याला न्याय देऊ त्याचं समक्ष असेल ते जर पूर्ण ताकदीन लढत असेल त्याला लढू द्या जर कुणी असेल तर आपल्याला कुणी घेऊन जर ताकदीनं कुणी येऊन लढत असेल त्याला पण आपल्याला घ्यावं लागेल त्याला पण आपल्याला संधी द्यावं लागेल पक्षाच्या उमेदवार पडे नगरपालिका लढत असताना पस्तीस जागा आहे तर पस्तीस जागा लढत असताना आपल्याकडं आपल्या युती करायची काँग्रेससोबत युती करायची असेल मग कुणा आपले उद्धव उद्धवसाहेबाचा पक्ष आहे तिथं त्यांच्यासोबत आपल्याला चलावं लागल कुणा आपल्याला जे जे आपल्यासोबत पक्ष आहेत त्यांना काही जागा द्यावं लागताल नवीन काही वंचित असेल त्यांना काही द्यावं लागताल जर लढायचं असेल तर आपल्याला सगळ्या सोबत घेऊन लढावं लागेल मी एकताच लढतो मी एकताच करतो माचनच होईल मी का दुसऱ्याला का घ्यायचं असं जमणार नाही हे पक्ष आहे पक्ष जर चालत असताना सर्व हौशे गौशे नवशे सर्वांना घेऊन आपल्याला चालावं लागेल का तर सर्व जागा आपण लढू अशी परिस्थिती आपली एकंदरीत मला तरी प्रयत्न दिसत नाही जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल किंवा आणखीन काही असेल तर आपल्याला आपल्या कार्यकर्त्याला जे काम करेल त्यांना तर न्याय द्यावा लागेल पण त्यांची जर इच्छा असली की हो, मला नाही लढायचं मला थांबायचं आहे जसं आता दादा म्हणले वाघोणासाहेब की मी लढणार नाही तर ते एखादा सक्षम कार्यकर्ता आणावं लागेल त्याला आपल्याला द्यावं लागेल आपल्या पक्षाला आपण संधी देऊ जर आपल्या पक्षात तिथं तयार नसेल एखादा जर कार्यकर्ता कुणी आपल्याला घ्यावं लागेल ना देशमुख साहेब घ्यावं का नाही घ्यावं लागेल आपलं नसेल तर घेऊ आपला असेल तर त्याला लढू द्या असं अशा परिस्थिती एकंदरीत करून चालू ज्याला लढायचं आहे त्याला लढण्याचं काय नाही आपण आपला एखादा कार्यकर्ता पडू द्या त्याची इच्छा लढायची प्रमाणिक आहे आपल्यासोबत त्याला तिकीट देऊन टाका पक्ष देईल तिकीट आता पण अडचण नाही ना पण आपल्याला असं करीत असताना पक्षात येणाऱ्यांचं स्वागत करावं लागेल पक्षात नवीन माणसाला घ्यावं लागल पक्ष आज पक्ष आहे ना चाललं धनंजय मुंडे पण ह्याच पक्षात होते त्यांचं स्वागत केलं ना पवारसाहेबांनी त्यांना राज्याचे विरोधी पक्ष नेता केलं मंत्री केलं आमदार के, गेले निघून त्यांना आता आता नवीन आले हे आले आम्ही आलो आणखीन कोणी आले कुणी जिल्हापैठला आले कुणी विधानसभेला आले कुणी आता पंचायत समितीला कोणी नगरपेय येतील कुणी जिल्हापटला येतील सर्व घ्यावं लागेल ना आपल्याला असं चला गांधी साहेब तुम्हाला जिल्ह्याचा पक्ष चलवायला आहे जिल्ह्यामध्ये येणाऱ्या माणसाला आपल्याला पक्षात घ्यावं लागेल त्याला न्याय द्यावा लागेल त्याला सांगावं लागेल घ्यायच्या अगोदर भाऊ तू येत असं तुला जागा मिळणार नाही किंवा तुला जागा मिळणार आहे या सगळ्या गोष्टी समोर ठेवून की सर्वच मला मिळावं किंवा मलाच मीच करील अशाने पक्ष चालणार नाही सर्व सोबत पक्षात घ्यावं लागेल नवे असतील जुने असतील नाही तर काय स कुणीच सुकत नाही तर कुणी सुख म्हणून कुणी आले का ह्यांना सुख म्हणून आम्ही राष्ट्रपती आलाव का आम्हाला दुःख झाले म्हणूनच ना काहीतरी त्रास झालाय तुमच्यासारखाच प्रत्येक माणसला त्रास झालाय म्हणून प्रत्येक माणसानं पक्ष बदललाय माणूस बदललाय सर्वच होते कोणी भाऊ भाजपमधून आले आम्ही कुणा तिकून आलो का आलो त्रास झाला ना भाऊ आपण का आलो आनंद आला होता लय आता सुख इथं आल्या लगेच आम्हाला कुणीतरी आमदार करणारे खासदार करणारे राज्यसभा देणारे किंवा विधान परिषद देणारे म्हणून आम्ही आलो का आम्हाला त्रास होता आमच्यावर बी केस चालले ना आमचे बी नाव दिलते आहे आमचं नशीब चांगलं आमचं नाव आलं नाही पण आमचं घ्यायचा तर प्रयत्न केला ना प्रत्येकाला वैयक्तिक त्रास इथं इथल्या नेतृत्वातून झालेला आहे विरोधक झालेला आहे कुणाला झालेला ना प्रत्येकाचं नाव कुठेतरी कोणीतरी केसमध्ये घालतंय कुणी कुणाला खोट्या केस केलेल्या आहेत कोण माणूस नाही याच्यावर खोटी केस झाली नाही इथे हे शंभर लोक जे काय आपल्या इथं बसलेत ह्या मिटिंगसाठी यांच्या अर्ध्यापेक्षा जास्त लोकांवर खोट्या केस झाल्यात झाल्यात ना ठीक आहे आता केसचं केसच्या कलंदाडा कुणावर मोठ्या असतील कुणावर छोटे असतील झाले झाल्या मग सर्वांना केस झाले तर सर्व लढलेत कुणीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्हाला सुखात जायचं आहे किंवा माहिती आहे सुख मिळेल म्हणून असं आलेलं नाही सर्व दुःखातूनच आलेत सर्वांना त्यांच्यापासून कुणाला कुठंतरी त्रास झालेला आहे आता त्रासाचे अनेक प्रकार आहेत त्या प्रकार त्यासाठी माने साहेबांवर दुःख मानून घ्यायचं नाही की माझं हे झालं माझं ते झालं ज्याच्या नशिबाण नशिबानं साहेब कोणतेही पद पदक मिळाले आता बाबासाहेब शिंदे अंतिश झाले किती वर्ष झाले दोन वर्ष तीन वर्ष का जिल्हा परिषद पंचमी सारखे दहा वर्ष चालणार आहे हा तेही करू नये आमचं आमचं म्हणणं ते कुरगुडेही करू नये सर्वांना पक्षासोबत सर्वांना सोबत राहावं कुठं कुणाचे गैरसमज असले वरिष्ठाच्या खानावर घालावं ते मिटवून टाकावं काय असं आणि हे पदक काय आता जसे जिल्हा परिषद पंच नगरपालिका दहावर झाल्याच नाही जशी वैद्यकी हो त्यांनी झालीच नव्हती तसं पक्षाचे पद आहेत तीन वर्षाला बदलणार आहेत ना अध्यक्ष साहेब का तुम्ही ठेवणार कंटिन्यू ठेवणार का तुम्ही कंटिन्यू बाबासाहेबांना नाही किंवा आणखी पुन्हा ठेवणार का ह्यांना जीवन रावला आमच्या नाही तीन वर्षांना बदलणारे पद आहेत आज तुम्हीच उद्या दुसरा आहे परवा देत तिसरा आहे आज इथं बसलेले माणसं टेजोर हे पुढच्या पाच वर्षात दुसऱ्या असतील ह्याच्यातले कोणी गेलेले असतील पण थांबलेले असतील जे चाललंय राजकारणात ते परिस्थिती आपल्याला स्वीकारावं लागेल ती धरून आपल्याला चलावं लागल आज जे आपल्या सोबत आहेत त्यांना घेऊन चलावं लागेल जे आहेत त्यांना घेऊन जे नाहीत त्यांच्या शिवाय तुम्हाला लढावं लागेल नवे जुन्याचं सर्व समीकरण बसवावं लागेल आणि पक्षाची ताकद वाढण्यासाठी पक्षाचं नाव घेण्यासाठी शरद चंद्र पवार साहेबांचं या देशात या राज्यात मोठं नाव आहे आणि यांचं नाव आपल्याला सारपणे पुढे जाण्यासाठी सर्वांना एकत्र मिळून आपल्याला लढावं लागेल आणि पक्ष पक्षाचं कार्यकर्ता असताना मी वैयक्तिक कोण आहे भाऊ वैयक्तिक कोण आहे रायसाहेब हे वैयक्तिकच विषय नाही ना हे पिश पक्षाचा आहे पक्षाचा विषय असल्यामुळं पक्ष कसा मोठा होईल पक्षाला कशा जास्त जागा निवडण्यात येईल आणि पक्षाचं पक्षाच्या प्रमाणिक कार्यकर्त्याला कशी संधी मिळेल यावर आपण सर्व लक्ष देऊ कुणीही इथं इलेक्शन म्हणजे काय सुखाची गोष्ट नाही इलेक्शन करण्यासाठी कालच प्रकाशदा एक स्टेटमेंट केलं सर्व तयारी आहे का सर्व सगळ्या गोष्टी आपल्याला कर करू लागतात तसं प्रळीमध्ये सुद्धा एरोज आपण सगळं तयारी झालेली आहे सर्व तातडीची तयारी मग तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल होतील तुमच्यावर केस होईल तुमच्या सोबतचे माणसं फोडले जातील तुमच्या बाजूचं मतदान काढून घेतलं जाईल सर्व गोष्टी होणार आहेत ह्या सर्व गोष्टी आपल्या आपल्याला म्हणजे ठेवून स्वयं करून लढावं हो लागेल आपले माणसं आपल्याला समोर लागतील आणि पूर्णच गोष्टी त्यांच्याकडे आपण कुठेतरी शंभर टक्के कोणताच माणूस आपल्या पक्षात परिपूर्ण नाही कुणी कशात कमी कुणी कशात कमी कुणी कशात कमी तर ही कमी समजा तुम्ही कुठे कमी तर त्यांची अशा सगळ्यांना मिळून एकत्र होऊन या पळीची नगरपालिका जिल्हा परिषद हे आपल्याला लढवागतेल आणि त्या कशा विजय होत्या यावर लक्ष द्यावं लागेल या या आढावा बैठकीत मला बोलण्याची संधी दिली मी नगमधलेस तरी म्हणले भाऊनं मला दोन चार शब्द सांगितले त्यांचं ऐकून मी पुन्हा बोललो म्हणून मी आता भाऊ तुम्ही मला बोललो मी थांबतो जास्त दोन मिनिट घेतले असतील तर माफी मागतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी